श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महादेवाचे शिवाचे उपाय व तोडगे या उपायांनी प्रसन्न होतात महादेव भगवान महादेवांच्या शिवपुराणांमध्ये असे काही उपाय सांगितलेले आहेत की जे उपाय करून आपण आपल्या सर्व समस्या दूर करू शकतो व श्री महादेवांची कृपा आपल्यावर होऊ शकते आपल्यावर कोणताही प्रकारची संकट येणार नाही हे उपाय केल्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतात हे उपाय कोणते तर ते कसे करावे याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत नमस्कार स्वामी भक्तांनो तुमचे कलक्ष दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा दही से विलेपन शिवपिंडिस, कर पूजन के विविधतापनाश पावत चंदन केशर मिश्रित जलाने अभिषेक के सौख्य व सौभाग्य प्राप्त होते महादेवाला तांूड़ अर्पण के धन प्राप्ति होते भगवान शंकराला दिवा ओवायला तर ज्ञा प्राप्ति होते जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे यानंतर तेथे बसून ओम नम शिवायचा एकशे आठ वेळा जप करावा असे म्हणतात की हा उपायाने सार्वत मोठा शत्रू देखील तुमच्यापुढे झुकवेल जर आपण प्रदोष व व्रत करत नसाल तर शिवलिंगात जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेबाबाचे चरण असतात त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेबाबांचा पंचक्षरी मंत्र किंवा मग श्रीशिवाय नमस्तुभ्य किंवा महामृत्युंजय मंत्राचा स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथाला सांगावी आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते कुटुंबात काणत्या हा प्रकारचा समस्या असल तर सोम प्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात प्रत्येक प्रदोषला हा उपाय करा यामुळे घरात शांतता कायम राही लग्न करायचे असेल तर करा हा उपाय शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते जुहीच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते रात्री शिवदर्शन केल्यास अग्नीत पुण्यप्राप्ती होते दिवसातून वेळा शिवदर्शन करणारा सर्व दहखातन मुक्त होतो अग्नित पुण्यप्राप्ती होते दिवसातून वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुहखातून मुक्त होतो शंकराजवळ साखर वा गुळ वाहिल्यास धनसंचय होतो आ रुईचं गुलाबी फूल कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला असेल तुम्हाला खूप भीती वाटत असेल खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला वाटतं असन तुमचा डावा डोळा फडफडतोय काहीतरी गडबड होणार आहे तेव्हा जे रुईचे गुलाबी फूल असते ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर व्हावे आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्क निघतो कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीच सुकून सुद्धा घालायचा नाही ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही अनेकाच्या काठाबक जीवनात अडचणी येतात अशा लोकांनी दह्यामध्ये मिसळून ते प्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असे मानले जाते शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्यधीपासून आराम मिळतो शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगनाश होतो धी दूध तूप मध गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते वेगाने रोगनाश होतो शिवाला काळेतीय वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते पाण्यात काळेतीय मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात यामुळे अशुभ ही कमी होऊन शुभता प्राप्त होते व सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कारच्या समस्येपासूनही आराम मिळतो तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळतात जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर सात बोर अर्पण करावे ते बोर आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे आपला रोग तीन महिन्यात समाप्त होई शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रुपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गायीच्या तुपानी भगवान शिवाला अभिषेक करावा दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापुरता लवकर होते शिवसहस्त्रनामसह तुपाचा अभिषेक केल्यास वंश विस्तार होतो दोन पाच शिवाला वीस कमळे वाहिल्यास एक हजार बिलवपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी पाशी मधाने ओम लिहावाव नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलाधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थायरॉइडमध्ये फरक येतो एक बिल्वपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते जाईजुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही धोताचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात जो कुळाचा उद्धार करतो प्राजक्तांच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुखसंपत्तीमध्ये वृद्धी होते शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते पाण्यात जवस मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे कपिला गायीचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गायी ब्राह्मणांना दान दिल्याचे पुणे मिळते रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात गंधपुष्पासह श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते शिवमंदिरात षोशोपचारे पूजन केल्यास शंभर क्षम्य होतात जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते गहू अर्पण केल्याने आपत्य वृद्धी होते तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे मधाने महादेवाचा अभिषेक केल्यास टीबी रोगातून आराम मिळतो ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिव मंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे त्यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा असे मानले जाते की हे उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते श्रावणात दररोज बेलाच्या बारा पानांवर ओम नम शिवाय लिहन ही पाने शिवलिंगावर अर्पण करा या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात शिवपुराणानुसार पाण्यात देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते त्याशिवाय मधाने पूजन केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि रुहीचे फूल अर्पण केल्याने मोभ प्राप्त होतो लाल व पांढ्या रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकतो भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपत्ती प्राप्त होते महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो कन्हेरीचे फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात ते अर्पण केल्याने पापांचा नाश होतो ताप ज्वर आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडेल सुख आणि वृद्धीसाठी सुद्धा महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आले आहे जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गायीच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते अशा प्रकारे ही काही उपाय आहेत जे केल्यामुळे भगवान आपण आपल्या सर्व समस्या दूर करू शकतो व श्री महादेवांची कृपा आपल्यावर होऊ शकते आपल्यावर कोणताही प्रकारची संकट येणार नाही दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये धन्यवाद श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ